टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, हो टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा रे, नाही खोटेपणाचा रे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोणी निंदा कोणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणानुसार.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार वडील आणि निसर्गरम्य कोकण सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सरचं स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हा सर्वांसाठी आजच्या नवीन व्हिडिओमधून मी घेऊन आलो आहे आपल्या राजांचे दर्शन. म्हणजे ज्ञानात असेलच, 19 फेब्रुवारी म्हणजेच आपल्या राजांचे महाराजांचे म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्याही मधल्या मी तुम्हाला आमच्या राजापूर नगरीतील श्री छत्रपती महाराज यांचे दर्शन घडविण्यास घेऊन जाणार आहे राजापूर जवाहर चौक येथे. तर तुम्ही सर्वजण तयार आहात ना? तर चला मग, क्षणाचाही विलंब न लावता आपण थेट जाऊ.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की
जय.
नमो पार्वती पतये. हर हर
शिवनेरीवर शिवबा जन्मला.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
तर म्हणजे हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली लाईकचं बटन येते, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि लवकरात लवकर आपले 200 मंडे आपल्या चॅनलवरती कंप्लीट करा आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहीन. तर मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.